पोलीस महिलेची सोशल मीडियावर बदनामी करणाऱ्या महिला पदाधिकाऱ्यांसह तिच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहर वाहतूक शाखेत कार्यरत महिला पोलीस अंमलदार जयश्री सुद्रिक यांना वाहतूक नियंत्रणाचे काम करत असताना त्यांच्याशी वाद घालत व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर प्रसारित करत पोलीस खात्याची आणि सुद्रिक यांची बदनामी केली. तसेच सुद्रिक यांना मानसिक त्रास देऊन त्यांच्यावर विष प्राशन करण्याची वेळ आणणाऱ्या एका संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांसह तिच्या साथीदारांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुद्रिक यांनी दवाखान्यात उपचार घेत असताना दिलेल्या जबाबावरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर फिर्यादी सुद्रिक या 26 मे रोजी जीपीओ चौक येथे वाहतूक नियंत्रणाचे काम करत असताना तेथे निर्भय maharashtra पार्टीच्या जिल्हाध्यक्ष शीतल गोरे यांच्यासह 2 ते 3 महिला व 2 ते 3 पुरुष आले. त्यांनी सुद्रिक यांच्याशी तुम्ही वाहतूक नियंत्रणाचे काम व्यवस्थित करत नाही असे म्हणत विनाकारण वाद घालण्यास सुरुवात केली. त्यातील 2 ते 3 महिलांनी मिळून फिर्यादीच्या हाताला धरून ओढून समोर तुम्हाला ट्रॅफिक दिसत नाही का असे म्हणून वाद घातला. त्यामुळे फिर्यादी यांनी त्यांना तुम्ही येथून जा, थोड्याच वेळात पालकमंत्री येथून जाणार आहेत, तुम्ही इथे गर्दी करू नका असे सांगितले. त्यावेळी शीतल गोरे व त्यांच्यासोबत असलेल्या महिला व पुरुष हे बाजूला गेले. त्यानंतर लगेचच शीतल गोरे व इतर महिला त्यांना तुम्ही येथून जा, थोड्याच वेळात पालकमंत्री येथून जाणार आहेत, इथे गर्दी करू नका असे सांगितले. त्यावेळी शीतल गोरे व त्यांच्यासोबत आलेल्या महिला व पुरुष हे बाजूला गेले. त्यानंतर लगेचच शीतल गोरे व इतर महिला व पुरुषांनी डोक्यामध्ये टोप्या घातल्या व त्यातील एका इसमाने त्यांच्याकडील मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग काढली व शीतल गोरे या फिर्यादीशी पुन्हा वाहतुकीच्या कारणावरून विनाकारण वाद घातला. फिर्यादी या त्यांना समजून सांगत असताना सुद्धा शीतल गोरे व त्यांच्यासोबत असलेले इतर महिला व पुरुष मला विनाकारण प्रश्न विचारून वाहतूक नियंत्रण करताना अडथळा आणला. त्यानंतर फिर्यादी वाहतूक नियंत्रण करत असताना ते व्हिडिओ काढून निघून गेले. त्यानंतर 7 जून रोजी फिर्यादी यांना त्यांची नणंद व इतर नातेवाईकांकडून समजले की 26 मे रोजी जीपीओ चौक येथे वाहतूक नियंत्रणाचे काम करत असताना निर्भय maharashtra पार्टीचे जिल्हाध्यक्ष शीतल गोरे व इतरांनी काढलेला हा व्हिडिओ फेसबुकवरती व्हायरल केलाय. त्यानंतर फिर्यादी यांनी तो व्हिडिओ पाहिला व सदर व्हिडिओवर लोकांनी केलेल्या कमेंट्समुळे फिर्यादीच्या नातेवाईकांमध्ये व समाजामध्ये बदनामी झाली. त्यामुळे फिर्यादी यांना खूप मानसिक त्रास झाला व हा व्हिडिओ शीतल गोरे व इतर 5 ते 6 महिला व पुरुषांनी फिर्यादीस त्रास देण्याच्या उद्देशाने व्हायरल केल्याने फिर्यादी यांनी 8 जून रोजी विषारी औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला असे त्यांनी जबाबात म्हटलंय. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी शीतल गोरे व इतर 5 ते 6 महिला व पुरुष यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास सहाय्यक फौजदार बनकर करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.